बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला गाडण्याची भाषा केली त्यांना डोक्यावर घेण्याचंही काम केलं. मी गावी जातो, शेतामध्ये काम करतो, कारण मातीशी शेतीशी माझी नाळ जुळली आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. तर म्हणाले हेलिकॉप्टरने जातो आणि शेती करतो. हेलिकॉप्टरने फोटोग्राफी करण्यापेक्षा शेती करणं केव्हाही चांगलंच असतं. अरे हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आणि मी सांगितलं की सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर असतोच, परंतु मी समजतो सीएम म्हणजे कॉमन मॅन. मी सर्वसामान्यातला कार्यकर्ता आहे, जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, तुमच्यातला कार्यकर्ता आहे. तुमच्यातला कार्यकर्ता मुख्यमंत्री झालेला त्यांना आवडत आवडत नाही, हजम होत नाही, पचन होत नाही, सहन होत नाही. म्हणजे फक्त ज्यांचा राजकीय वारसा, राजकीय पार्श्वभूमी आणि ज्यांनी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आला त्यांनीच मुख्यमंत्री व्हायचं, असं काय लिखित काय करार आहे? देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा महाराष्ट्र परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर एक वर होता. पण आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र मागे गेला, कर्नाटक गुजरात पुढे गेलं. पण आपलं सरकार आल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा महाराष्ट्र नंबर एक ला आलेला आहे. या सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये पैसे देण्याचं काम, निधी देण्याचं काम, त्यांची काय मागणी? ज्यांनी आम्हाला निवडून दिले त्यांना मूलभूत सोयी सुविधा देणे आमचं काम आहे आणि मग त्यासाठी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे. परंतु दुर्दैवाने ते होत नव्हतं आणि म्हणून अनेक होतं. स्वातंत्र्यवीर सावरकरचा अपमान, सावरकरांचा अपमान भर सगळ्यांच्या डोळ्यात देखत होत होता. बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला गाडण्याची भाषा केली त्यांना डोक्यावर घेण्याचंही काम केलं. मी गावी जातो, शेतामध्ये काम करतो, कारण मातीशी शेतीशी माझी नाळ जुळली आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. तर म्हणाले हेलिकॉप्टरने जातो आणि शेती करतो. हेलिकॉप्टरने फोटोग्राफी करण्यापेक्षा शेती करणं केव्हाही चांगलंच असतं. का त्याच्यात वाईट आहे? आणि म्हणून आज आपण मुंबईमध्ये स्वच्छता अभियान सुरू केलंय, डीप क्लीन ड्राईव्ह. भरत शेठ, आता आपण एक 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 शहर करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागात देखील स्वच्छ महाराष्ट्र माझा हे अभियान आपण राबवतोय. आरोग्याशी निगडीत आहे. आज लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ लागलेत, एन जी ओ आलेत, मुलं आलेत, कॉलेजचे आले, शाळेचे आलेत, पोटदुखी सुरू झाली.
बोले हे तर आयुक्ताचं काम. अरे हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आणि मी सांगितलं की सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर असतोच, परंतु मी समजतो सीएम म्हणजे कॉमन मॅन. मी सर्वसामान्यातला कार्यकर्ता आहे, जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, तुमच्यातला कार्यकर्ता आहे. तुमच्यातला कार्यकर्ता मुख्यमंत्री झालेला त्यांना आवडत आवडत नाही, हजम होत नाही, पचन होत नाही, सहन होत नाही. म्हणजे फक्त ज्यांचा राजकीय वारसा, राजकीय पार्श्वभूमी आणि ज्यांनी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आला त्यांनीच मुख्यमंत्री व्हायचं, असं काय लिखित काय करार आहे?